नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
आपल्या आमदार निधीचा पुरेपूर वापर करून लोककल्याणकारी उपक्रम राबवणाऱ्या बेलापूर विधानसभेच्या भाजप आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीतून सीबीडी बेलापूर येथील सायन पनवेल महामार्ग शेजारी उभारण्यात आलेल्या प्रवासी निवारा शेडचं भव्य उद्घाटन आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले.
आज इथे हा हायवे, सायन पनवेल हायवे, इथे लोकांना फार त्रास व्हायचा ऊन पावसामध्ये, लहान मुलांमध्ये. अनेक लोकांची मागणी होती सीबीडीच्या रहिवाशांची की इथे हा शेड बनवून द्या म्हणून, आणि आज आपण हा नव्या पद्धतीने हा शेड उभारलेला आहे. त्याच्यामुळे इथल्या रहिवाशांना, प्रवाशांना त्याचा खूप फायदा होणार आहे. लोकांची जी मागणी, लोकांचा जो लोकांना उपयोगी पडेल अशा वस्तूच आपण करून दिल्या पाहिजेत. आज अनेक लोक बघता तुम्ही बसले आहेत इथे, रोज जर तुम्ही संध्याकाळी बघाल तर प्रवासी इथं उभे न उभे असतात लहान मुलं घेऊन, त्याचा याला खूप फायदा होईल. लोकांना कळलं पाहिजे आमदार निधी काय. 2004ला मी जेव्हा पहिला MLC Vidhan Parishad झाली त्यापासून आजपर्यंत जो आमदार निधीचा वापर मी जनतेसाठी योग्य तो केले. जनतेला एकच सांगेन की डोळसपणे आपलं मतदान करा. 5 वर्षांनी आपल्याला जो अधिकार मिळतो तो अधिकार असाच वाया घालवू नका. आता कोणी येतील, पैसे देतील, वेगवेगळ्या वस्तू वाटप करतील, पण 10 वर्ष तुमच्या सुखादुखामध्ये, कोविड काळामध्ये कोण उभं राहिलं, अशाच लोकांना मतदान करा.
सीबीडीमधील नागरिकांनी तसेच प्रवाशांनी निवारा शेड उभारण्याबाबत केलेली मागणी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून प्रत्यक्षात पूर्ण झाल्यानं या नागरिकांनी तसेच प्रवाशांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांचे शतशः आभार मानले आहेत.
ताई गत 10 वर्षापासून आपलं सर्वांना माहीत आहे की लोकांना उपयोगी होणारे सर्व काम करते आणि सर्व वाखाणण्यासारखे काम आहेत.
आणि पुढच्या भावी काळातसुद्धा असंच म्हणजे परंपरा ठेवेल असं मला वाटतं.
निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी आदरणीय आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे प्रवासी जातात त्यांच्यासाठी हा प्रवासी सुरक्षा निवारा या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी आपण पाहाल की लहान मुलं घेऊन देखील पालक असतात, ते रस्त्यावर उभे राहतात, त्यांची सुरक्षा पाहणं गरजेचं आहे. ते गाडीकडे पाहण्याची वाट बघत असतात, त्यावेळेस मुलं छानपैकी इथे थांबतील, कुटुंब थांबेल, याकरता असणारा हा निवारा शेड हा अत्यंत उपयुक्त आहे आणि सन्माननीय आमदारांच्या माध्यमातून हा या ठिकाणी बनवला गेलेला आहे. त्याकरता समस्त नागरिकांच्या वतीने आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आम्ही गावी निघालेलो आहे फलटणला, तर इथं आता STसाठी थांबलेलो आहे. तर आता जो हा उपक्रम राबवलेला आहे मंदाताई म्हात्रे यांनी, तो चांगला आहे. प्रवाशांची सोय झालेली आहे आज पावसा पाण्याची बसण्यासाठी. एवढंच मला त्यांना खूप खूप धन्यवाद हा जो उपक्रम राबवल्याबद्दल.
ये रास्ते से मेरा गांव ये पड़ता है कोल्हापुर, तो ये रास्ते से मैं आते जाते रहता हूँ. तो यहाँ हमने बहुत असुविधा होती थी, या बस के लिए रुकने के लिए, ठंडी हो या पाउस हो या इसमें गर्मी में क्या होता, हमको बहुत तकलीफ होती थी. तो ताई मंदाताई म्हात्रे आमदार होने के बावजूद उनके उसके पहले भी जो काम करते हो, नीड बेस्ड जो वर्क होता है, the need based work बोलो तो ऐसा कोई भी काम नहीं करने का कि जिसकी कोई ज़रूरत नहीं, पब्लिक को ज़रूरत नहीं है, ऐसा काम वो कभी करती नहीं. जिसकी ज़रूरत है ऐसा काम करती. और हाँ, आज का जो ये है, ये जो शेड बांधा हुआ है, इसकी ज़रूरत थी, ज़रूरत ही ज़रूरत थी. यहाँ से उत्तर, पूर्व, पश्चिम, कोकण के तरफ से, बेंगलोर की, कर्नाटक की तरफ से जाने वाली गाड़ी यहाँ की ये लास्ट स्टॉप है बम्बई का, जूने बम्बई का, नई बम्बई का एक लास्ट स्टॉप है, इसलिए यहाँ ज़रूरत थी और ताई ने नीड बेस काम किया है, तो उसके लिए बहुत बहुत मैं धन्यवाद देता हूँ. और सब पब्लिक को मैं एक विनती करता हूँ कि ये ताई का जो काम है उसका आपको उनको श्रेय देना ही है. और जब ये हमें और ताई को जो उनकी ज़रूरत पड़ी तो हमें उनको हेल्प करनी चाहिए.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.